नमस्कार मंडळी, मी हनुमंत बोराटे. आज आपण ह्या छोटेखानी व्हिडिओमध्ये रांझाच्या पाटलाचा छत्रपती शिवरायांनी कसा चौरंग केला याबाबत थोडे जाणून घेणार आहोत. 1642ला Chhatrapati shivray जिजाऊ मासाहेबांच्या बरोबर शहाजीराजाच्या अनुज्ञेने पुण्यामध्ये येऊन दाखल झाले आणि 1645पासून त्यांनी स्वतंत्रपणे न्यायदान करण्यास सुरुवात केली जिजाऊ मासाहेबांच्या देखरेखीखाली. त्याच वेळेला रांझे गावामध्ये, हे रांझे गाव जे आहे ते खेड शिवापूरच्या जवळ आहे. ह्या रांझे गावामध्ये रांझाच्या पाटलानं बाबाजी बिन गुजर याने एका स्त्रीशी बदअमल केला. बदअमल केला म्हणजे तिची आबरू लुटली. आता ही घटना छत्रपती शिवरायांना समजल्यानंतर आपल्याच स्वराज्यामध्ये अशी विचित्र घटना घडते आणि आज तागायत आम्ही जिजाऊ मासाहेबांनी स्त्री, स्वराज्यातील स्त्री म्हणजे देवता आहे असं मानलं जातं आणि आम्ही मानतो ते. छत्रपती शिवरायांना अतिशय राग आला. त्यांनी आपल्या सैनिकाला सांगितलं, ताबडतोब त्वरेने रांझाच्या पाटलाच्या मुसक्या आवळून तुम्ही आमच्यासमोर उभं करा. सैन्याने त्यांचं काम केलं आणि छत्रपती शिवरायांसमोर हा रांझाचा पाटील ह्याला हजर केल्यानंतर त्याच्याकडे सर्व प्रकारे विचारपूस करण्यात आली. गुन्हा शाबित झाला. छत्रपती शिवरायांनी हे न्यायदानाचं काम त्यांच्या वयाच्या 16व्या वर्षी, नुकतंच 16वं वर्ष सुरुवात झालेलं होतं, दिनांक 25 जानेवारी 1645ला ह्या खटल्याचा निकाल दिला की हा जो रांझाचा पाटील आहे त्याचे दोन्ही हात कोपरापासून आणि गुडघ्यापासून दोन्ही पाय कलम करा, म्हणजेच चौरंग करा, अशी ही त्यांनी शिक्षा फरमावली आणि त्याची त्वरित अंमलबजावणी करण्यात आली. आणि स्त्रियांचा सन्मान, स्त्रियांना वाटणारं जे भय होतं ते स्वराज्यातून नाहीसं केलं. आणि तिथून पुढे 100 वर्ष स्वराज्यामध्ये कुठल्याही स्त्रीवर कसलाही अन्याय झाला नाही, असं हे न्यायदानाचे काम करणारे छत्रपती शिवरायांना आमचा मानाचा मुजरा. जय महाराष्ट्र.